बदलापूरच्या शाळेतील 15 दिवसांचं सीसीटीव्ही फुटेज गायब, दीपक केसरकरांची धक्कादायक माहिती. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी प्रशासन ॲक्शन मोडवर आलेलं आहे आणि या प्रकरणी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी अनेक खुलासे केले आहेत. बदलापूर प्रकरणातील शाळेतील सीसीटीव्हीचे मागील 15 दिवसांचे रेकॉर्डिंग गायब झाले. सीसीटीव्ही गायब झाल्याची बाब शिक्षण विभागाच्या चौकशी समितीतून समोर आल्याची माहिती देखील मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. तसेच शाळेच्या पदाधिकाऱ्यांना माहिती असतानाही कारवाई केली नाही असं देखील दीपक केसरकर म्हणाले आहेत. दीपक केसरकर म्हणाले, प्रत्येक शाळेत सीसीटीव्ही लावणं हे अत्यावश्यक आहे. तसेच त्याचे 15 दिवसांचे रेकॉर्डिंग गायब आहे, त्याची चौकशी करत आहोत. शाळांमध्ये मदत कक्ष सुरू करत आहे. शिक्षण विभागाच्या चौकशी समितीतून ही बाब समोर आली आहे. 15 दिवसांचे सीसीटीव्ही आढळलेले नाहीत असं अहवालात म्हटलेलं आहे. मुलीच्या कुटुंबियांची भेट आम्ही लवकरच घेणार असून या मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी मी घेत आहे. तिच्या पदवीपर्यंतच्या शिक्षणाची जबाबदारी मी घेत आहे.
शिक्षणाधिकारी यांनी सदर घटना त्वरित वरिष्ठांना कळवणं आवश्यक होतं. त्यांनी 20 तारीखला कळवलेलं आहे, कारण माझ्याकडे पहिल्यांदा हा रिपोर्ट 20 तारीखला त्यांनी पाठवला. वास्तविक 16ला हे घडलं, 17ला तिथं दाखल झालेलं आहे. तर शिक्षण खात्यामध्ये सुद्धा ताबडतोब 17ला तरी ॲटलिस्ट कळवायलाच पाहिजे होतं, पण 16ला कळवणं आवश्यक आहे, कारण तिथं इतर अधिकारीसुद्धा असतात. एक अधिकारी आम्ही निलंबित केलेले आहेत, परंतु तिथं जर इतर अधिकारीसुद्धा ह्याला आढळले तर त्यांच्यावरसुद्धा निलंबनाची कार्यवाही करण्यात येईल. त्यांना त्या ठिकाणी त्याच्याबद्दलच्या आवश्यक त्या नोटिसा देण्यात येतील. 16 तारीखला पालक पोलीस स्टेशनला गेले, परंतु जी हे झालेलं आहे त्याच्या संदर्भात स्वतंत्र चौकशी पोलीस डिपार्टमेंटने घ्यावी, मी आपल्याला अगोदरच सांगितलेलं आहे. पण CCTV लावणं हे ज्याप्रमाणे आवश्यक आहे त्याप्रमाणे 15 दिवसाचं त्याचं रेकॉर्डिंग हे गायब आहे आणि त्याच्यामुळे ते रेकॉर्डिंग का गायब झालं याच्याबाबत पोलीस डिपार्टमेंटने आवश्यक ती चौकशी करावी अशी सुद्धा आम्ही शिफारस केलेली आहे. समितीचा हा अहवाल पुढील कार्यवाहीसाठी होम डिपार्टमेंटला देण्यात येईल. सेल्फ डिफेन्सचं ट्रेनिंग हे 50% शाळांचं पूर्ण झालं आहे, 50% शाळांचं पूर्ण करण्यात येईल, परंतु इतर सर्वच एकंदरीतच ही व्यवस्था कशी सुधारावी या संदर्भात सर्वांना विश्वासात घेऊन आज पालक त्या ठिकाणी उपस्थित होते, वेगवेगळे NGO उपस्थित होते. पुण्याला ही सगळी कारवाई सुरू आहे आणि त्याच्यामुळे उद्या त्यांचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर परवा आम्ही सर्वंकष असं GR हा शक्यतो बुधवार किंवा जास्तीत जास्त उशिरा गुरुवारपर्यंत देऊ. याच्यामध्ये त्या मुलीच्या फॅमिलीला आमच्या ज्या प्रिन्सिपल सेक्रेटरी ह्याच पूर्वी महिला बालकल्याणच्या सेक्रेटरी होत्या, त्याच्यामुळे त्यांनी मुलीच्या पॅरेंट्सना जे पूर्ण 10 लाखाची मदत ही पोचवण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. मुलींची आयडेंटिटी डिस्क्लोज करता येत नाही आणि त्यांची सुरुवातीला त्यांची मनस्थिती ही चांगली नसतेच आणि त्याच्यामुळे पेरेंट्सची भेट ही मी स्वतः आणि आमचे प्रिन्सिपल सेक्रेटरी घेऊ आणि मुलीची आयडेंटिटी डिस्क्लोज न करता या मुलीचं संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी शिक्षणमंत्री म्हणून मी घेतलेली आहे. ती ग्रॅज्युएट होईपर्यंत तिला सगळी आवश्यक ती मदत पुरवली जाईल आणि अशा प्रकारे कुठल्याही मुलीवर अन्याय होऊ नये याची काळजी घेतली जाईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.